मोहोळचे आमदार राजू खरे यांनी पाटकुलला गावभेट दौरा दिला. यावेळी त्यांनी कॅनोलपट्टी गावडे वस्ती रस्ता तसेच 45 फाटा कॅनोलपट्टी रस्ता याची पाहणी करून लवकरच तो रस्ता मुर्मीकरण करून देण्याचे आश्वासन दिले. तसेच पाटकुलमधील अनेक प्रश्नावर बोलताना त्यांनी पाटकुल ते फुलचिंचोली रस्ता हा खूप दिवस झाले प्रलंबित असून त्याचीही चौकशी करून तो प्रश्न लवकरच मार्गी लावू असेही सांगितले. त्याचबरोबर अनेक प्रलंबित प्रश्नावर गावातील नागरिक आणि नेत्यांबरोबर चर्चा करण्यात आली. यातील पाटकुलमधील तसेच पेनूरमधील व आसपासच्या परिसरातील नागरिक व नेते मंडळी उपस्थित होते. यावेळी पाटकुलच्या नागरिकांकडून आमदार राजू खरे यांचा सत्कार करण्यात आला. उपस्थित मानाजी बापू माने, पाटकुलचे नेते मंडळी व नागरिक होते. यावेळी आमदार राजू खरे यांनी पाणी तसेच रस्त्यावरच्या प्रश्नाबरोबर नागपूरमध्ये घडलेल्या दंगलीचीही खंत व्यक्त केली.
ते आता शोधावं लागलं आणि ते शोधायचं काम आमचं चालू आहे. त्याच्यावर आत्ताच भाष्य काय करणार नाही, कारण पाणीपुरवठ्याच्या योजनेमध्ये जवळजवळ 80% दोनच ठेकेदार आहेत आणि त्या ठेकेदाराला कामं दिलेली आहेत. जवळजवळ एक एक ठेकेदाराला 50-50 गावांची कामं दिलेली आहेत आणि ते जे दोन ठेकेदार आहेत त्या ठेकेदाराचा आणि अनगरकरांचा काय संबंध आहे ही माहिती लवकरच मोहोळ तालुक्याच्या जनतेसमोर येईल. त्यामुळे सर्व पाणीपुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की ताबडतोब ही जी कामं बंद आहेत त्यांना दंडात्मक त्यांच्यावर कारवाई करा, त्यांना दंड आकारणी करा आणि दंड आकारूनसुद्धा नाही जर ते त्यांच्यात सुधारणा झाली आणि काम नाही चालू केलं तर त्यांची कामं ताबडतोब काढण्यात यावी व नव्या फेरनिविदा काढा आणि काम करणाऱ्या ठेकेदारांना कामं द्या, अशा सूचना पाणीपुरवठा अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. अधिवेशन काळामध्ये पाणीपुरवठा मंत्री आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांना मी समक्ष भेटून त्यांना पत्र दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलं की मोहोळ मतदारसंघामधल्या पाणीपुरवठा योजनेमध्ये कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. ज्या तथाकथित 2-3 कंपन्या आहेत त्या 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 कंपन्या आणि त्या माजी आमदाराच्या जवळच्या आहेत, त्यांना जवळजवळ या मोहोळ तालुक्यातल्या 104 पैकी 100 गावचे कामं पाणीपुरवठ्याची त्यांना देण्यात आलेली आहेत. असं कोणचं स्किल आहे त्यांच्याकडं की त्यांना 100-100 गावाची कामं देण्यात आलेली आहेत आणि एकच ठेकेदार ह्यांना कसा काय मिळाला? मोहोळमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक हजाराच्या वर ठेकेदार असताना तो एकच ठेकेदार कसं काय नेमला आणि त्या ठेकेदाराला कोणते निकषामध्ये तो बसला की त्याला 100-100 गावच्या एक एक म्हणजे एका ठेकेदाराला 50-50 गावच्या योजनेचं काम दिलं. मग दिलं होतं तर त्या ठेकेदारांना काम करायला पाहिजे होतं. त्याच्यामुळं त्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावं अशी मागणी मान्य गुलाबराव पाटील साहेबांकडे केलेली आहे. आणि अधिवेशन झाल्यानंतर लवकरच मोहोळ मतदारसंघातल्या पाणीपुरवठ्याच्या सर्व योजनांची बैठक मंत्रालयात गुलाबराव पाटील साहेब पाणीपुरवठा मंत्री यांच्या दालनात होईल. दूध का दूध पाणी का पाणी हे लवकरच होईल.
तुम्हाला जे सदस्यपद मिळालं त्याचा तालुक्यासाठी कितपत फायदा होईल असं वाटतंय?
आता मी अधिवेशन संपल्यानंतरनं प्रवासात असताना मला पत्र आलेलं आहे आणि मला जी समिती दिलेली आहे ती आश्वासन समिती आहे. म्हणजे विधिमंडळामध्ये सरकारनं जी आश्वासनं दिली त्याची पूर्तता होती का नाही आणि महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेला सरकारनं काय आश्वासनं दिलेत आणि ती पूर्ण होती का नाही हे बघायचं काम ज्या समितीकडं आहे त्या समितीत मला सदस्य म्हणून नियुक्ती केलेली आहे. माझ्यासारखे 29 सदस्य त्या समितीमध्ये
नागपूरमध्ये जी दंगल घडली त्याबद्दल या देशाचा नागरिक म्हणून तुम्ही काय सांगाल?
आहेत.
काय वाटतं तुम्हाला त्यात?
नागपूरमधून जी दंगल घडली ती पोलीस आपला तपास करते आणि जे कोणी दोषी असतील त्याच्यावरती पोलीस कारवाई करतील. परंतु महाराष्ट्रामध्ये नागपूर असेल किंवा इतर ठिकाणी असेल, महाराष्ट्रामध्ये एक दलित समाजामध्ये, मुस्लिम समाजामध्ये अस्वस्थता आहे. 400 वर्षापूर्वीची कबर खोदण्याच्या नादाखाली सरकार महाराष्ट्राच्या जनतेकडे दिशाभूल करते, परंतु या वर्षात 3000 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. अधिवेशन झालं, अधिवेशनमध्ये शेतकऱ्याच्या पाण्याबाबतीत निर्णय झाला नाही, आत्महत्या शेतकरी करतात त्याच्याबाबतीत निर्णय झाला नाही, शेतीमालाला भाव नाही त्याच्याबद्दल निर्णय झालेला नाही, राज्याचे रस्ते अत्यंत दैनंदिन अवस्थेत आहेत त्याच्याबद्दल निर्णय झाला नाही आणि लाडक्या बहिणीच्या योजनेच्या नावाखाली सरकारनं सारा पैसा 36,000 कोटी रुपये लाडक्या बहिणीला दिले आणि आज विकासासाठी पैसा नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळं महाराष्ट्राच्या विधानसभेचं जे अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्राच्या जनतेला काही मिळालं नाही अशी अवस्था सध्या आहे.